उत्तिष्ठ जाग्रतः प्राप्य वरान्निबोधत. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत ध्येय साध्य होत नाही, हा स्वामी विवेकानंदांनी संपूर्ण भारताला मंत्र दिला. राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून हिंदवी पंचकोशाधारितनं पासष्ट हजार सूर्यनमस्कारांचा संकल्प साध्य करायचं निश्चित केलेला आहे. प्रति विद्यार्थी अकराशे सूर्यनमस्कार हे उद्दिष्ट ठेवून सुमारे सत्तरहून अधिक विद्यार्थी, गुरुकुलाचे शिक्षक आणि पालक यांच्या सहभागानं हा सूर्यनमस्काराचा यज्ञ आज या ठिकाणी सिद्ध होतोय. आपणही या सर्व उपक्रमात सहभागी होऊन शुभेच्छा देऊन व आम्हाला पाठबळ देऊन सहभाग नोंदवलात याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.